अभिनेत्री वैदेही परशुरामीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं प्रेम मिळवण्यात नेहमीच यश मिळवलं. आजवर तिने अनेक मराठी सिनेमात काम केलं आणि तिच्या प्रत्येक भूमिका फारच गाजल्या. मराठीसोबतच तिने हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा पाऊल ठेवलं. वैदेहीला खरी ओळख मिळाली ती आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर या मराठी चित्रपटात तिने साकारलेल्या कांचन घाणेकर यांच्या भूमिकेमुळे. तिच्या या भूमिकेचं फारच कौतुक झालं. तर याच चित्रपटाबाबत तिने एक गोष्ट नुकतीच वायफळ या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत सांगितली. ती म्हणाली, आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हा चित्रपट करण्याआधी मी तितकी स्वतःच अभिनय क्षेत्रात सिरियसली किंवा पॅशनेट नव्हती. जेव्हा मी हा चित्रपट केला तेव्हाच मी या क्षेत्राला आणि माझ्या करिअरला सिरियसली घेतलं. या चित्रपटाआधी तितकासा रिस्पेक्ट मला या इंडस्ट्रीत नव्हता, कारण तेव्हा मी फक्त हिरोईन होती असं बोललं जायचं. पण या चित्रपटानंतर मी हिरोईन ते ॲक्टरमध्ये टर्न झाली आणि मग मला रिस्पेक्ट मिळू लागला. तो चित्रपट माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. वैदेही एक उत्तम अभिनेत्रीसोबतच एक उत्तम कथ्थक डान्सर सुद्धा आहे. तर तुम्हाला वैदेहीचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.